वीस वर्ष म्हणजे जम लय जम झालो मी, गोळ्या औषधं खाऊन जम झालो, पण आता हे तुमच्यात आल्या आल्यावरच क्लिअरच झालं तेवढं.
मोकळं मोकळं झालंय.
आता अंग वळायला लागलं इकडे तिकडे असं सगळं.
बरं. कसं वाटतंय मग तुम्हाला? हा हा मणक्याचा त्रास किती दिवसापासून होता?
अहो, वीस वर्षापासून त्रास आहे मला.
बर. आत्ता एक दहा मिनिटापूर्वी तुम्ही ज्यावेळेस आपल्याकडे आले तर त्यावेळेस तुम्हाला कमरेतून वाकायला येत होतं?
अहो, कसलंच वाकायला नव्हतं अष्टापच.
बरं, आत्ता वाकून दाखवा.
असं वाका येत नव्हतं कसलंच.
दहा मिनिटाच्या थेरपीनं कसं वाटतंय सांगा बरं तुम्हीच.
अहो, लय मस्त वाटायला लागलं मला एकदम फ्रेश वाटायला लागलं आता.
अंग अंग मोकळं मोकळं झालंय.
आता अंग वळायला लागलं इकडे तिकडे असं सगळं.
कसं वाटतंय मग तुम्हाला? हा हा मणक्याचा त्रास किती दिवसापासून होता?
अहो, वीस वर्षापासून त्रास आहे मला.
बर. नाव सांगा तुमचं.
बाबूजी टेंगले, बाबूजी जिजाबा टेंगले,
गावाचं नाव?
मडाळ.
अं, वीस वर्षापासून मणक्याचा त्रास होता.
अहो, वीस वर्ष म्हणजे जम लय जम झालो मी, गोळ्या औषधं खाऊन जम झालो, पण आता हे तुमच्यात आल्या आल्यावरच क्लिअरच झालं तेवढं. लय मला वा
बर. एक दहा मिनिटाच्या थेरपीमध्ये कसं वाटतंय आता?
लय मस्त वाटायला लागले अहो.
बरं, म्हणजे आनंदच मावाना नाही म्हणायचा.
हा.